नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सोनखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथे. येथील प्रगतशील शेतकरी आहे गजानन भाऊ काकडे म्हणून, जे की चांगल्या पंचकृषीमध्ये चांगल्या प्रकारे उत्कृष्ट शेती नियोजनासाठी आणि त्यांच्या उत्पन्नासाठी चांगल्या प्रकारे फेमस आहेत. तर शेतकरी मित्रांनो, काही दिवसापूर्वी म्हणजे एक 10 ते 15 दिवसापूर्वी आपण यांचा जो आल्याचा एक 3.5 ते 4 एकराचा प्लॉट आहे या प्लॉटवरती आलो होतो. प्लॉट ऑलरेडीही चांगलाच होता, पण निमॅटोडचा चांगल्यापैकी त्यांच्या प्लॉटवरती प्रादुर्भाव झालेला होता आणि प्लॉट थांबलेला होता. तर त्यांना आपण एक 15 दिवसापूर्वी ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस निमोक्लिअर एकरी 500 ml व त्याच्यासोबत ह्युमिरिच गोल्ड हे सोडण्याचा त्यांना सल्ला दिला होता. तर त्यांनी ते सोडल्यानंतर आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. हा प्लॉट बघू शकता तुम्ही, याच्यावरती क्वालिटी, ग्रीनरी आणि जो नवीन निघणारा शेंडा आहे किंवा जी प्लॉटची थांबलेली हाईट आहे ती पूर्णपणे वाढलेली आहे. तरी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना किती दिवसात रिझल्ट आले, त्याच्यानंतर त्यांच्या प्लॉटची परिस्थिती अगोदर कशी होती आणि आता कशी आहे. दादा, आपलं नाव सांगा.
गजानन काकडे, सोनखेडा.
बरं, मोबाईल नंबर सांगा आपला.
8668698183.
बरं, ज्यावेळेस आपण पहिल्या वेळेस इथं प्लॉटवरती आलो होतो त्यावेळेस आपला प्लॉट त्यावेळेस कसा होता?
थांबलेला होता प्लॉट.
बरोबर. आणि मुळ्यांची तिची परिस्थिती कशी होती आपली समजा निमॅटोडची?
निमॅटोड आलता म्हणजे आपण सगळे मायक्रो न्यूट्रन देऊन, खतं देऊन तरी प्लॉट चालत नव्हता.
बर.
तर आपल्या लक्षात आलं की निमॅटोड झाला. योगा की तितक्यात तुम्ही पण आले आणि आपली भेट झाली आणि योग्य असं औषध आपल्याला सापडलं. कारण निमॅटोडवर पाहिजे तसं वेलम प्राईम सोडून सुरुवातीच्या काळातलं जे 90 दिवस काम करतं ते आम्ही सोडलेलं होतं.
हो. बर.
पण त्याच्यानंतर कोणतंही औषध सोडलं तरी असं इतकं फास्ट काम करणारं औषध आत्तापर्यंत तरी आम्ही पाहिलेलं नाही या 10 वर्षात.
बर. ज्या आलेल्या गाठी होत्या किंवा तुम्ही स्वतः आता प्लॉटचं निरीक्षण रोज करत असता, तर आलेल्या गाठी आणि आताचे रूट डेव्हलपमेंट वगैरे त्याची कशी आहे?
एकच
एक नंबर रिझल्ट. आणि तुम्ही समजा आता जे प्लॉटचा तुमचा गट्टा बनायचा टाइम आहे किंवा जे वरती हाईट आहे त्यात काही तुम्हाला डिफरन्स कसा जाणवला?
डिफरन्स म्हणजे लगेच 6व्या दिवशी आम्हाला डिफरन्स कळाला, लगेच त्याला शेंडा फोडला. कारण समोरचं प्लॉटचं चांगला आहे का आपला चालतो का किंवा काही रोगग्रस्त आहे आपल्याला शेंड्यावरूनच कळतं.
बरोबर.
लगेच 6व्या दिवशी त्यानं शेंडा सुरू केला, तेव्हाच समजलं की आता आपला निमॅटोड गेला.
बर. बर. तर समजा तुमचे आता तुमचा बराच शेतकरी मित्र परिवार खूप मोठा आहे, तुम्हाला रोजचे चांगल्या प्रकारे कॉल येतात. आता मलाही ज्यावेळेस तुमच्याशी संपर्कात आलो त्यावेळेस माहिती झालं. तर तुम्ही हे शेतकरी लोकांना किंवा तुमच्या आपल्या आजूबाजूचं जेवढंही आल्याचं क्षेत्र आहे किंवा हळदीचं तुमच्या भागात बऱ्यापैकी क्षेत्र आहे, तर यांना निमॅटोडसाठी काय सांगू इच्छिता? आणि
निमॅटोडसाठी म्हणजे मी सोडल्यानंतर मला आतापर्यंत जितके फोन आले असतील 5, 50, 100, तर प्रत्येकाला सजेस्ट केलं की आपण निमोक्लिअर सोडा आणि नुसतं सोडूच नका, तुम्ही रिझल्ट पहा.
हो.
वाटलं तर तुम्ही 2 नळ्या 4 नळ्या एक बेड किंवा 2 बेड बंद ठेवा, तितक्यात तुम्हाला कळून जाईल. म्हणजे असं नाही की बस हेच घ्या का तेच ठेवा, एकच नंबर रिझल्ट 100%.
बरोबर बरोबर. बर. तर तुम्ही समजा
कारण तुम्ही बी देते वेळेस सांगितलं होतं की 200% गॅरंटी घेतो.
हो हो हो.
<laughs>
शेतकरी मित्रांनो, झाली गंमत अशी होती, त्यांनी अगोदरच विचारलं होतं, साहेब तुम्ही आले ठीक आहे, प्लॉट बघितला, पण जर गॅरंटी असेल तरच सजेस्ट करा, अन्यथा आम्ही तुम्हाला काही म्हणत नाही तसं, पण जर गॅरंटी असेल तरच सांगा. म्हणलं दादा मी याची 100 नाही 200% गॅरंटी देतो की निमोक्लिअरने 100% तुमचा निमॅटोड हा कंट्रोल होणार म्हणजे होणार. कशाही प्रकारच्या मुळ्यांना तुमच्या गाठी आलेल्या असल्या, गाठी ह्या कुजून नवीन रूट डेव्हलपमेंट होणार. तर यांना गजूभाऊंना याचा पूर्णपणे रिझल्ट आलेला आहे. तरी तुम्ही या प्रोडक्टबद्दल पूर्णपणे समाधानी आहात?
पूर्णपणे 100% समाधान.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.